नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipaliवर. तर सर्वात अगोदर सांगा, कशा तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहोत. तर आता वाजलेले आहेत रात्रीचे 3:30 आणि आज आहे महालक्ष्मी मातेचं जेवण. तर आज कसं आहे, जे महालक्ष्मी मातेसाठी जे ताट बनवतो ना, तर ते आम्ही घरच्याच बाया बनवत असतो आणि जो मोठा स्वयंपाक असतो तो आचारी म्हणजे ते बनवत असतात. तर म्हणून मग आता इथे सकाळीच आता कल्याणी ते आम्ही 3 वाजता उठलो, आंघोळ वगैरे केली, खाली आलो आणि झाडझूड करत नेले, घरं पुसत नेले. आता वाजले होते 3:30. तर अर्धा तास आमचा हे म्हणजे या कामामध्ये निघून गेला. त्यानंतर मग आईची आंघोळ झाली. आई आता इथे देवपूजा करत आहे आणि दुसरीकडे आम्ही दोघीजणी आज बनवणार आहोत महालक्ष्मी मातेंचा पूर्ण स्वयंपाक. आम्ही दोघीच जणी आहोत. तर बस आता सर्वात अगोदर इथे मी आहे ना एका गंजामध्ये बेसन काढून घेतलं होतं भजे बनवण्यासाठी आणि दुसरीकडे काय म्हणतो आपण त्याला बरबटीची डाळ आहे ना हे मिक्सरमधून काढून घेत आहे. आणि इकडे कल्याणी ताईंनी वरण भाताचा कुकर आहे ना हा लावून दिला होता, तर तो पण आता ऑलमोस्ट होत आलेला आहे. आणि बस आता असं लवकर लवकर आम्हाला स्वयंपाक बनवायचा आहे, कारण की कसं आहे दोन्ही मुली आहे ना आमच्या ह्या झोपलेल्या होत्या आणि त्या उठण्या अगोदर मग आमचा लवकर स्वयंपाक पण झाला पाहिजे. तर बस मग आता इथे लवकर लवकर सर्व बनवून घेता. इथे ताईंनी बनवलेली आहे मिक्स भाजी. तर कसं आहे, कढी, त्यानंतर काय म्हणतो आपण त्याला कढी, मिक्स भाजी आणि कवड्याची भाजी ह्या कल्याणी ताई बनवणार म्हणजे बनवत आहेत. आणि दुसरीकडे माझं चालू आहे तळण काढणं, वडे, भजे, कुरड्या, पापड हे सर्व मी आता अगोदर तळून घेतलं. फक्त आता वडे भजे राहिले होते तळायचे, तर ते पण मी आता करून घेते. आणि बस आता ते झाल्यानंतर मग काय राहते पुरणाच्या पोळ्या आणि साध्या पोळ्या. तर हे तर आता आम्ही दोघीजणी तर लवकर लवकर करून घेतो. आता एवढ्या वर्षाचं माहिती आहे की बा महालक्ष्मी मातेचं म्हणजे जेवणामध्ये काय काय असते. आणि यावर्षी आम्ही आणखीन एक नवीन डिश ॲड केलेली आहे, ती म्हणजे तांदळाची खीर. तर तांदळाची खीर आहे ना ह्या कल्याणी ते बनवणार आहेत, पण सर्वात लास्टमध्ये. अगोदर कसं आहे जेवढं पण ते जे काय म्हणतो आपण त्याला तिखटाचं वगैरे आहे ना हे सर्व आम्ही पूर्ण स्वयंपाक बनवून घेऊ आणि सर्वात लास्टमध्ये मग खीर बनणार आहे. तर इथे थोडंसं पाणी सांडलं होतं माझ्याच्याने, तर इथे मी कापड टाकून दिला. आणि इकडे चालू आहेत बाबांचे गाणे आणि इकडे आई म्हणजे बनवत होत्या श्री गणेशाचा हार. तर बस आता सकाळची वेळ होती, मस्त धूप वगैरे जाळून घेतली आणि आता वाजलेले आहेत 5:15. तर इथे आता आईचा हार होईपर्यंत इथे मी कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल गरम झाल्यानंतर आता इथे मस्तपैकी तळत आहे मी कुरड्या. तर सर्व मी आहे ना अगोदर सर्व तयार करून घेतलं होतं, म्हणजे वड्यांचं, भाज्यांचं, कुरड्या, पापड वगैरे आहे ना हे सर्व काढून घेतलं होतं. ताईला म्हटलं अगोदर तुमच्या भाज्या वगैरे होऊ द्या, त्याच्यानंतर मग मी माझं तळण म्हणजे मी तळण करणार, कारण की मला तळण करणं आहे ना खूप आवडते. तर इथे आणि याच्यामध्ये शिजत आहे आता मिक्स भाजी. आणि ह्या ज्या कुरड्या आहेत ना, ह्या मला माझ्या आईने दिल्या होत्या, कारण की मला माझ्या आईच्या हातच्या ना चिकाच्या कुरड्या खूप आवडतात, तुम्हाला तर माहितीच आहे. तर म्हणून मग आईची इच्छा, ह्या कुरड्या आहेत ना, ह्या मस्तपैकी आता तुम्ही बघू शकता मस्त फुगत आहेत आणि कलरफुल आहेत. तर मला आहे ना कलरफुल ज्या कुरड्या आहेत ना, ह्या खूप आवडतात. तर मी आहे ना थोडंसं शिल्लकच यावेळेस कुरड्या तळणार आहे, कारण की चिकाच्या कुरड्या आहेत ना, ह्या मला खूप आवडतात आणि मिहूला पण खूप आवडतात. तर चला तर मग आता पूर्ण स्वयंपाक हा रेडी झालेला आहे. फक्त पुरणाच्या पोळ्या आहे ना, हे शेकायच्या राहिल्या होत्या. तर इथे उषाताई आलेल्या आहेत पुरणाच्या पोळ्या शेकण्यासाठी. हे पहा, हे असते असं ननदबाईचा रुतबा. मग हाताखाली तीन तीन कामाला बाय ठेवले, फक्त चहा द्या पाहून घ्या, खाली पाय ठेवायला आम्ही टेबल दिलेला आहे तुम्हाला.
हाताखाली सुना ठेवलेलं आहे. हे
चहा दिला होता ना आपल्याला.
चहा कालपासून चहा पाजून राहिली आहे म्हटलं मी तुम्हाला.
हा चहा, एक मिनिट,
चहा दिला.
कालपासून चहा पाजून राहिलेली आहे ना.
चहा त्या साखरपत्ती कोण टाकली?
हा, मग अरे
आम्ही साखरपत्ती ताईने टाकून दिली.
आजच्या चहा टाकली तुम्ही.
हा हा, दूध फक्त तुम्ही टाकलं, अद्रक टाकलं, बाकी काहीच नाही टाकलं तुम्ही त्याच्यामध्ये.
उभी राहिली तिथे उकडेपर्यंत.
असं आहे का?
मग उभी राहिली उकडेपर्यंत, सगळ्या गोष्टी काही केल्या.
मग हा हा
काल तर कोणीच नव्हतं, काल मी सगळं थकलेल्या आहेत माझ्या त्यांच्यासाठी मी चहा किती वेळ, काल 3 वेळ चहा दिला ना मी तुम्हाला.
हा हा, चहा हा काल दिला. कशाला काल चहा दिला तुम्ही?
चहा प्यायलो तुम्ही चहा प्याल का?
हा
आहे की नाही? हा, बरोबर आहे. मग एनर्जी द्यायचं काम म्हणजे पटापट केलं
एनर्जी द्यायचं काम केलं ना.
मग मग मी तुम्हाला हे मी सरळ सांगतो, असे ननद सर्वांना भेटो.
नाही काम करा पण मी तुम्हाला. अच्छा असं आहे का? असं म्हणणं आहे का? मी म्हटलं माझ्या चुगल्याच करत आहे. अच्छा कॉलर टाईट झाली माझी.
हा मग मग स्तुती चालू आहे की अशी ना
चालू आहे.
अच्छा स्तुती आहे.
सर्वांना मिळो, नाही तर काही काही नंदा मायके में आके बैठ जाती है, कुछ भी नहीं करती है ना कल्याण ताई?
अच्छा नाही का, टेस्टी टेस्टी
स्तुती करायची असते.
याला म्हणतात भाऊजाई, म्हणजे टोम नाही मारायचे.
हा, म्हणजे स्तुती आली त्याच्यात.
हा बरं, मला एवढं सांगा तुम्ही ताई,
टोम नाही आहे.
गाणं बी आला.
कल्याण ताई, तुम्ही आपल्या टीम मध्ये की तिकडच्या टीम मध्ये, एवढं सांगा फक्त.
नाही नाही, ते दोन्ही नाही, मैं इस टीम में हो असं म्हणायचं.
इक्वल आहे काय?
मैं इस टीम में हो.
अच्छा, असं आहे मग.
दोन्ही आपल्याला ठेवायचे, एकाला माहित नाही पडलं पाहिजे की कोणत्या टीम मध्ये आहे म्हणून.
अच्छा, असं आहे का? बर.
बरोबर आहे ना. आता त्यांचं ते सुरू आहे, मी बघत आहे की चला बाबा हे मला आठवण येते माझ्या सासरची की असं आम्ही
हा ना. हा.
ते तिथल्या आठवणी शेअर करतोय.
करतो, ह्या सगळ्या गोष्टी आठवणी शेअर करत आहे मी की आम्ही असंच करत असतो, इतक्याच वाजता उठतो, ह्याच गोष्टी करतो.
अच्छा. अच्छा.
या वेळेला मी पहिल्यांदाच आली यांच्याकडे, म्हणून मग माझं असं हा ना, यावर्षीच नाहीये म्हणून मी बघत आहे की काय सुरू आहे काय नाही.
हो ना. आता दरवर्षी तुमच्या इथं असतात ना? हम्म. हम्म. अच्छा, झालं, फक्त पुरणाच्या पोळ्याच राहिल्या, बाकी तेही चालू आहेत आता.
सेमच असतं बस सगळं झालेलं.
आता बाहेर सर्व.
आपलं काय खीर आणि चटणी.
हा, ते राहिले खीर चटणी. हा ना, ते बाहेर ते मामा सर्व मागत आहे, ते देतं. बस झालंच, मग करतो मग मी ते.
झालं मग
सगळं आटोपलं.
सर्व आटपलं. किती, 7:30 वाजले?
फक्त 7:30 वाजले समजा तर 8,
नाही तर का
8:30
8:30 झाले.
8:30 झाले काय?
8:30 म्हटलं.
8:30 झाले.
मी 7:30 समजलो.
नाही 8:30.
7:30 जरा जास्तच एक झोप होते फक्त आमची.
7:30.
नाही तरी मग 8:30 म्हणजे सर्वच झालं, फक्त पुरीच राहील ना.
8:30 म्हणजे जास्त नाही आहे ना. नाही तरी पण पूर्ण पोळ्या राहिल्या ना गं.
मग मी करू लागते ना, झालंच ना माझं.
गोळे गोळे घे.
हां बरं ठीक आहे, हो ठीक आहे.
पटापट लाटणं होतात मग.
लाटायचे मला वाटतं की एका साईडने एक काम कर ना.
बरं नाही एक काम करते मी, काम राहिली उषाताई, उषाताई तुम्ही लाटून द्या, मी दोघीचे शेकतो, 2 तावे ठेवतो लवकर.
नाही ना, एका साईडने मी तवा ठेवते.
तुम्ही नका करू, आम्हीच करतो.
अरे बापरे,
हा
तुम्ही आम्हाला फक्त सांगा.
मी नका करू.
तुम्ही फक्त बसा इथे,
ननद बाईला भाव देऊन आले जास्त चढून ठेवलेला
तुम्ही फक्त बसा. हा नाही नाही एक मिनिट,
सुपरवायझिंग करा.
भाव ठेवलेला आहे.
त्यांची ड्युटी लावतो मी, तुमच्या 2 भाषा पकडा आणि तुम्ही बसा.
रेकॉर्ड करून ठेव, नंतर म्हणते
ते 2 भारी केस आहेत आमच्या इथल्या, ते तुम्ही सांभाळा.
नाही, मी एक चांगल्या प्रकारे सांभाळू शकते, एक माझ्या हातात लागत नाही.
ती बाहेर गेलेली आहे तिच्या मोठ्या बाबाजवळ.
मोठी फक्त मोठीलाच सांभाळू शकते आणि मोठीच राहू शकते माझ्याजवळ.
हा नाही ती आता लहान आहे म्हणून निहू, ती मोठी झाल्यावर ती तशी आत्या आत्या म्हणते ना ती मग.
हा, ती लहान आहे. नाही, तिला फक्त तिची मम्माच पाहिजे. हा, ती आत्या आत्या करते, फक्त फोनवर असते आमचं आत्या आत्या आत्या.
हा पण हा फोनवर पण जवळ नाही येत असं आहे
नाही, जवळ नाही येत, जवळ कोणाच्याच नाही राहत ती.
मग.
आता मिहू कशी, मिहूला फक्त आत्याच पाहिजे,
हा
आत्या पाहिजे, आत्याचं मेकअप पाहिजे.
मेकअप पाहिजे.
मेकअप पाहिजे आत्याचा. आत्या बरोबर तिला माहिती आहे ना आत्याचं इतकं मोठं सामान आहे मेकअपचं मस्त. आत्या अशी ब्लश लावतात, आपण असा ब्लश लावायचा.
हे काय आहे म्हणते मला, म्हणते काल मी तिला ब्लश, आता मी ब्लश नाही आणला, मग मी लिपस्टिकचा ब्लश लावून देत होते तिला.
कायच?
तर काय म्हणते माहितीये का, हे काय आहे म्हणते आत्या.
हा
मी म्हटलं हे ब्लश आहे, हे लिपस्टिक आहे ना म्हणते.
तुम्ही दोन हे याच्यावर
तिला मी ब्लश, आता ब्लश लावून देत होते, तर हे लिपस्टिक आहे ना म्हणते.
काय आरती किती करा जरा.
त्या दिवशी जा
अहो, करतो म्हटलं ना.
काय झालं,
त्यांना म्हटलं की हे मी 2 तावे लवकर करा, नाही मला आरती करायला जायला लागेल ना.
माझ्या देराणीला जरा. नाही नाही, मी आरती करून येईन म्हटलं, मग मग मी ती करायला लागते ना मला.
यश करून देत ना आजचा दिवस. 8:30 वाजले ना.
मी ते करतो ना म्हटलं.
पुरणपोळ्या करा निघा आरती करायला.
हे असं आहे,
देराणी बातच बोलते बाई.
पुरणपोळ्या झाल्या की आरती करायचं.
यशला सांगून दे ना आजचा दिवस. यश अकोले.
आजचे दिवस करते ना तू.
हा अकोले करत नाही.
बरं ठीक आहे, किती 8:30 वाजले ना,
हा.
पाच आहे, डोक्याला लागेल.
9 वाजता करतो. हे घेऊन जातो मोदक. मोदक झाले का?
हा, झाले केले मी. तळले.
हे इकडनं नॉनस्टिक ठेव ना दुसरा साधा नॉन.
आणखी.
चला तर मग आता मी आता करत आहे माझी ड्युटी, कारण की मला आहे ना पुरणाच्या पोळ्या हे शेकायच्या होत्या आणि तसं पण मला आहे ना पुरणाच्या पोळ्या शेकणं खूप आवडते. पुरणाच्या पोळ्याच नाही, मला आहे ना पुरणाच्या पोळ्या बनवणं पण खूप आवडतात. पण आता कसं आहे, ताई म्हणत होते मी म्हणजे कसं पुरणाच्या पोळ्या लाटून देते, तू शेक. तर आता इथे मी आता पुरणाच्या पोळ्या शेकत आहे आणि दुसरीकडे बाहेर आता स्वयंपाक सुरू झालेला आहे. याच्यामधले 2 कवडे हे गेलेले आहेत बाहेर कट होण्यासाठी. तर आता इथे वरण भात ऑलमोस्ट होत आलेला आहे. हे मामा म्हणजे मला वाटते सकाळीच आले होते स्वयंपाक बनवण्यासाठी, तर वरण भात होत आहे. दुसरीकडे ज्या मामी आहे त्या कणिक भिजवून घेत आहे आणि कवडं राहिलं होतं वाटते चिऱ्याचं, तर काय माहिती काय चालू होतं. हां, तर इथे कवडं चिरून पण घेतलेलं आहे, मला माहिती नव्हतं. तर इथे कवडं चिरून झालेलं आहे. माईनी आणि आईनी या दोघींनी मिळून आंबील बनवून पण घेतली होती. तर आज माझ्या घरामध्ये आहे ना खूप धावपळ चालू आहे, कारण की महालक्ष्मी आहेत आणि महालक्ष्मी असल्या की उत्साह पण खूप होतो आणि धावपळ पण खूप होते. म्हणजे कसं आहे, जिथपर्यंत महालक्ष्मी मातेचं जेवण होत नाही तिथपर्यंत खूप धावपळ चालूच असते. तर आणि दुसरं म्हणजे पाण्याचं वातावरण होतं, म्हणजे पाऊस येण्याचे चान्सेस होते. तर आम्ही देवाला प्रार्थना करत होतो की बा पाऊस आला नाही पाहिजे. म्हणजे कसं आहे, पाऊस जर आला ना तर म्हणजे कसं आहे, जेवण करायला खूप कमी लोकं येतात आणि मग कसं खूप सारं उरते पण. त्याच्यामुळे आम्ही देवाला प्रार्थना करत होतो की पाऊस आला नाही पाहिजे, कारण की कंटिन्यू पाऊस सुरू आहे आणि त्याच्यामध्ये महालक्ष्मी मात्यांचा स्वयंपाक आला. दुसरं म्हणजे आज सकाळीच पाऊस येऊन गेला होता, त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं टेन्शनच होतं की बा जेवण करण्याच्या वेळेस पाऊस आला नाही पाहिजे. म्हणजे कसं आहे, जर जेवणाच्या वेळेस जर पाऊस आला ना तर वेटाळामधले जेवण करायला खूप कमी लोकं येतील. तर म्हणून आता तेच चालू होतं आमचं की बा कसं काय होणार आहे सर्व. तर इथे आमच्या ननदबाई आल्या होत्या कढी बनवण्यासाठी, कारण की त्यांची इच्छा होती की आजची जेवणाची जे कढी आहे ती मी बनवणार. तर म्हणून मग आता इथे कांचनताई आलेले आहेत कढी बनवण्यासाठी. तर चला आज त्यांच्या हातची पण आपण सर्वजण म्हणजे आम्ही सर्वजण कढी पिणार आहोत.
नाही नाही, आता एकदम नाही चालू करायचं. हा. मोहरी कुठे आहे?
याच्यात फिरवाले चमचा चाटू बिटू त्याच्यात फिरवाले.
हं?
अंदाजा बरोबर ठेवले का?
मला आहे ना
पुन्हा तिकून आहे काय त्याच्यात आहे का पाय बरं.
हे चांगलं आहे ना ग? हो. थांब ना, टाकते ना मी ते.
तिकडे तेल तेल दे ना पहिले. तेल दे.
नाही दे. हा, आता अण्णा हे चालू करा. हो ना, चालू करा अण्णा आता. ते तिकडून ऑन करा, ऑन करा तिकडून.
ऑन चालू आहे तिकडून.
नाही नाही, मी बंद केलं होतं.
त्याच्यात टाकता काका.
याच्यात टाक. जास्त नाही ना, ठीक आहे, बस.
नाही पाहिजे. बस होते काय?
अगं हो ना, बस बस. नाही, जास्त नाही पाहिजे ना, नंतरही टाकता येते जर.
राहिलं का इकडे कोणाची?
हे आहेत इंडियन मॉम कंचन, हे आलेले आहेत आमच्या इथं स्पेशल कढी बनवण्यासाठी. अमरावतीवरून आम्ही स्पेशल मागवलेलं आहे त्यांना की बा तुम्ही या कढी बनवा.
अशा आहेत भावजया.
काय आणलं?
अशा आहेत म्हटलं भावजया.
आता तुमच्या हातची कढी खूप छान असते. नाश्ता करा ना, फराळाचं फराळाचं.
सारखा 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 सारखा. अरे उपवास झाला आता. उचला एक एक.
याच्यामध्ये काय काय टाकलं तुम्ही?
यात पहिल्यांदा हे टाकलं, थांब टाक रे, हे बादली टाक.
आता थंड होईन आता मग.
चला तर मग फ्रेंड्स, आता फायनली ननदबाईंनी बनवलेली आहे कढी. तर कढी तर बनवून झाली होती. इकडे त्या दादाने कवड्याच्या ज्या फोडी येत नाही स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. त्याच्यानंतर आता इथे कवड्याची भाजी पण म्हणजे मामाने फोडणी घालून दिली आणि ती आता शिजण्यासाठी थोडंसं त्याच्यामध्ये टाकत आहेत पाणी. कसं आहे, जास्त पाणी टाकलं तर ते कवड्याची भाजीला चव राहत नाही, म्हणजे पानसट लागते. तर थोडंसं फक्त म्हणजे कसं शिजापुरतं मामाने त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तसं तर कवड्याच्या भाजीला पाणी नसतं, पण कसं आहे थोडंसं भाजीला म्हणजे कसं शिजण्यासाठी पाणी टाकलेलं आहे. आणि इकडे पोळ्या पण सुरू झालेल्या आहेत, वरण भात झालेला होता, कढी पण बनवून झालेली आहे आता आणि त्यानंतर आंबील पण रेडी आहे, फक्त आता पोळ्या सुरू आहे. चला तर मग आता पूर्ण हा स्वयंपाक हा झालेला आहे. चला आता इथे सर्व तयारी झालेली आहे. इथे आता ताट वाढण्याची तयारी सुरू आहे. यावर्षी नंबर कंचनताईंनी लावलेला आहे आणि आंटीनी. दरवर्षी तर माई पूर्ण ताट सजवतात, पण माईची तब्येत काही बरोबर नाही आहे यावेळेस, म्हणून मग हा कॉन्ट्रॅक्ट गेलेला आहे कंचन लाटेकडे.
कंचन लाटे दरवर्षी स्वतःच्या घरचे सजवतात म्हणून मग आता
काऊन हे घर नाही काय
स्वतःच्या घरचे म्हणजे पोरीचं लग्न झाल्यानंतर पोरीचं घर माहेर नसते.
असं नसते म्हणून, असंच असते का बाबर?
नाही, तसंच असतं.
देवीकडे दिवे करायची की आपल्याकडे?
इकडे आपल्याकडे आपल्याकडे. चला आता काही राहिलं का आणायचं ते?
म्हणतात ज्या पोरी माहेरला आपलं घर म्हणतात त्या पोरींचं लक्ष नाही लागत म्हणते
हा हा,
सासरी.
सासरी.
असं असते का?
ज्यांचं मन जास्त गुंतलेलं असते माहेरी.
माहेर महालक्ष्मीला किती दिवसाचं माहेर दिलं?
असं अडीच.
2.5 दिवस.
हा, 2.5 दिवसाचं. आम्ही तेवढ्या दिवस येत असतो.
हा ते आहे म्हणा.
पण आहे तसं घरच म्हणतो ना आपण.
घर म्हणतो, पण तेवढा जेवढा हक्क तुमचा आहे तेवढा नाही राहत.
हा
हे घे कंचू, एक एक वात.
बर.
हे कुठं आहे तेलाचं? इथं होतं ना ठेवलेलं.
तिकडनंच असेल ना, थांब आणते मी.
नाही ना, ते कटोरं होतं ना तेलाचं, तेला बाईनं तेल टाकलं तर कुठं ठेवलं काय माहिती आता.
बॉटल कटोर ताईनं उषाताईला विचारा, उषाताईला माहिती नाही का?
उशानं नाही उचललं.
बरं ठीक आहे, पाहते मग मी.
अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सज्जनं सिंधु पात्रे
ताई कल्याणी, एक पाय तुम्ही पकडा, एक पाय मी पकडतो.
म्हणजे असे कामं करता का तुम्ही?
Aunty aunty aunty.
या ना.
हो, एक मिनिट थांब. हे याच्यातला थोडंसं त्याच्यात काढून कानाजवळ ठेवून द्या पानावर.
वर माणसाने प्रसाद वाट
दोन पहिले त्याच्यात
घासा ना तुम्ही.
पानावरच ठेवून द्या ना.
एकच पण टाका, एकच पाय धुवा.
दाबून देतो अशी मसाज करून.
ते लोक वरती माणसं धुवा पोरीची पाय धुवा.
कुठे गेली?
कन्यादान कमी पडले असेल मग. कन्यादान मध्ये कमी पडले असेल तुम्ही.
धुवा पोरीची पाय धुवा.
कन्यादान मध्ये कमी पडले असेल.
कुठे चालले?
कुंकू लावते
हा ना, मम्मा येते ना, बस इथे. बस बस इथे. हो, मम्मा येते ना.
मी इकडे माझ्याजवळ ये ना, मला ते करू दे ते जय जयचं. हा.
पाहिजे होतं.
हे हे इथंच आहे, हे मोठं धाम आहे, घे ते धाम. बस ना आत्याजवळ हे.
सगळं माझ्या ताटात.
हा, थोडं थोडं सगळंच घे आणि मोड ते सगळं.
तर आमची इथे अशी पद्धत आहे की बा दोन सुवासनीचे अगोदर जेवण झाल्याशिवाय आम्ही जेवणाला सुरुवात करत नसतो, म्हणजे पंगत बसवण्यासाठी सुरुवात करत नसतो. तर ही पद्धत तुमच्याकडे आहे की नाही हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता इथे पायधुणं वगैरे सर्व झालेलं आहे आणि इथे आता आम्ही या दोघींना ताट वाढून देत आहोत. म्हणजे कसं आहे, या दोघींनी एक घास खाल्ला ना तर मग आम्हाला पुढे पंगत बसवण्यासाठी आम्ही मोकळं राहू. तर म्हणून आता इथे सर्व तयारी करून घेतली अगोदर. आणि आता कसं आहे, खूप गर्दी झाली होती, म्हणजे जेवणाची आहे ना गर्दी झाली होती. आता खूप वेळ झाला होता यावेळेस आरती करायला, मला वाटते 12:30 की 1 वाजले होते, त्याच्यामुळे खूप गर्दी झाली होती. या दोघींनी एक एक अन्नाचा घास खाल्लेला आहे. तर वरच्या हॉलमध्ये पंगत आता बसून दिलं, कारण की खूप गर्दी झाली होती माणसांची. तर अगोदर माणसांची पंगत बसून दिली आणि बरं झालं की बा पाऊस आला नाही. जर पाऊस आला असता ना तर आमच्या इथं म्हणजे कसं कोणी येऊ शकलं नसतं, कारण की तुम्हाला तर माहितीच आहे की आमच्या घराइकडचा जो रोड आहे ना हा किती खराब झालेला आहे. तर चला तर मग फ्रेंड्स, आता इथे सर्वांचे जेवण होईपर्यंत या ब्लॉगला मी इथेच एंड करते. आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा आवडला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया तर अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.